राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला सोडचिठ्ठी देत भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर पाटणचे युवा नेते सत्यजित सिंह पाटणकर यांनी कराड येथील यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी अभिवादन केले. भाजप पक्षप्रवेशावरून शंभूराज देसाई गटाकडून होणाऱ्या टीकेला सत्यजित पाटणकरांनी उत्तर दिले आहे. आम्ही छत्रपतींच्या उपस्थितीत भाजपात पक्षप्रवेश केला, तुम्ही पक्षाशी गद्दारी करून गुवाहाटी सुरतला पळून जाण्याचं काय कारण होतं, असा सवाल शिवसेनेचे मंत्री शंभूराज देसाई यांना विचारला आहे. शंभूराज देसाई व शिंदे गटावर महायुतीचा घटक पक्षावर भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर सत्यजित सिंह पाटणकर यांनी तोफ डागल्याने पाटणला महायुतीत जुंपणार असल्याचे चित्र दिसत आहे.
संदर्भात आता आपण जो प्रश्न विचारला, जर काय अशी जर टीका होत असली तर त्याला एकच उत्तर राहील की त्यावेळेला एवढ्या मोठ्या नेत्याच्या हस्ते आपला प्रवेश झाला होता, परंतु आपण त्यानंतर त्या पक्षाला काय वागणूक दिली, आपण त्यानंतर कसं पक्ष सोडून गेला, आपण त्यानंतर सुरत मार्गी गुवाहाटीला कसे गेलात, या संदर्भात आता आपण एवढ्या मोठ्या माणसाचं नाव घेताय, एवढ्या मोठ्या नेत्याने आपला पक्ष प्रवेश केलेला होता, तर मग अशा परिस्थितीमध्ये त्या पक्षाची गद्दारी करण्याचं काय कारण होतं तुम्हाला?
तुम्ही आता महायुतीमध्ये आहात.
आज दुसरी गोष्ट म्हणजे आज आमचा पक्षप्रवेश झालेला आहे, बरोबर. आमच्या पक्षप्रवेश होत असताना खुद्द छत्रपती आमच्या पक्षप्रवेशाला होते. आमच्या पक्षप्रवेशाला या देशातील सर्वात मोठी जी शक्ती आहे ही भारतीय जनता पार्टीची शक्ती, त्या महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष या पक्षप्रवेशाला होते.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.